तुम्हाला कोलकाता ते अहमदाबाद जायचं आहे, ते पण बाय रोड. एक मिनिट, तुम्ही ऑलरेडी तुमचा नेक्स्ट वेकेशनचा विचार करताय का? थोडंसं थांबा, मी एका रिझनसाठी तुम्हाला बाय रोड अहमदाबादला पाठवतोय. आता तिकडे जाण्यासाठी अवेलेबल ऑप्शन्स कोणते आहेत, किंवा मला असं सांगू द्या, हे अंतर पार करण्यासाठी तुम्ही कोणता अप्रोच घेऊ शकता? मला तुमची हेल्प करू द्या. तुम्ही दोन अप्रोचेसपैकी एकला फॉलो करू शकता. पहिलं, एक रँडम रोड ट्रिप. यामध्ये तुम्ही प्रत्येक रस्ता मॅन्युअली निवडण्याचं ठरवता. तुमच्या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यासाठी तुम्ही मॅप तपासता, स्थानिकांचा सल्ला घेता आणि तुमच्या इंट्युशन्सवर आधारित निवड करता. या अप्रोचमध्ये तुमच्याकडे भरपूर फ्लेक्सिबिलिटी आहे, पण त्यासाठी बराच वेळ, प्रयत्न आणि कौशल्य देखील आवश्यक आहे. आता तुमच्याकडे असलेली माहिती पूर्ण आणि बरोबर आहे का हे तुम्हालाच ठरवावं लागेल. मुळात ते पुरेसं चांगलं आहे का? तुम्हाला अधूनमधून हिडन जेम्स सापडतील, पण हरवण्याचा, लॉंग रूट स्वीकारण्याचा किंवा रस्त्यात अडथळे येण्याचा धोकाही आहे. आता तुमच्यापैकी काहींना हे खूप जास्त प्रयत्न केल्यासारखं वाटेल. तुम्हालाही जर असंच वाटत असेल तर एक्सपर्ट असलेल्या एखाद्याला मदतीसाठी घ्या. एक एक्सपर्ट तुमच्यासाठी सर्व कठोर परिश्रम करेल, तरीही प्रवास हा तुमचाच असेल. आता सेकंड ऑप्शन हा हायवेचा आहे. दुसऱ्या अप्रोचमध्ये तुम्ही वेल एस्टॅब्लिश नॅशनल हायवेला फॉलो करणे निवडता. तुम्हाला माहीत आहे की हायवेज तुम्हाला देशाच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे एफिशियंटली घेऊन जाण्यासाठी डिझाईन केलेले आहेत. आता तुम्हाला काही अत्याधुनिक अनुभव चुकतील, पण तुम्हाला नेहमी खात्री असते की तुम्ही सुरक्षितपणे आणि वेळेवर तुमच्या डेस्टिनेशनवर पोहोचाल. याशिवाय तुम्ही नॅव्हिगेशनची सतत काळजी न करता प्रवासाचा आनंद घेऊ शकता. बरं, आता हा टॉपिक इंडेक्स फंडचा आहे, तर मग आपण अहमदाबाद आणि कोलकाताची चर्चा का करतोय? मी सांगतो. पहिला अप्रोच थेट स्टॉक निवडणे किंवा ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडाद्वारे गुंतवणूक करणे आहे. दुसरा अप्रोच इंडेक्स इन्व्हेस्टिंगचा आहे. जर तुम्हाला दोन पद्धतींमध्ये फरक समजला असेल तर माझं अर्ध काम आधीच पूर्ण झालंय. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रतीक आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंडेक्स फंडाबद्दल माहिती असणे आवश्यक असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल बोलणार आहे. त्यामध्ये गुंतवणूक करायची की नाही हे ठरवण्यात तुम्हाला मदत करण्यासाठी मी नेहमी इंडेक्स फंडाचे फायदे आणि तोटे याबद्दल बोलेन. कोणताही वेळ न घालवता या व्हिडिओची सुरुवात करूया. आता या व्हिडिओसाठी मी गृहीत धरतो की तुम्हाला म्युच्युअल फंड म्हणजे काय हे माहीत आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर कृपया आमच्या म्युच्युअल फंडावरील व्हिडिओ नक्की पहा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आता इंडेक्स फंड हा म्युच्युअल फंडाचा एक प्रकार आहे जो निफ्टी 50 किंवा सेन्सेक्स या विशिष्ट मार्केट इंडेक्सच्या कामगिरीची प्रतिकृती बनवू इच्छितो. जेव्हा तुम्ही इंडेक्स फंडात गुंतवणूक करता तेव्हा त्या इंडेक्सच्या रिटर्नसोबत मॅच करणे हे उद्दिष्ट असते. उदाहरणार्थ, जर तुम्ही निफ्टी 50 इंडेक्स फंडात गुंतवणूक केली असेल आणि 2023मध्ये इंडेक्सने 10% परतावा दिला असेल तर तुमच्या गुंतवणुकीवर 10% मिळण्याची तुमची अपेक्षा असेल. तर इंडेक्स फंड ते कसे करतो? सिंपल आहे. हे निवडलेल्या इंडेक्सच्या घटकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करतं.
जसे की निफ्टी 50. निफ्टी 50 इंडेक्सची रचना अशी दिसते. हे वेटेजसह निफ्टी 50चे काही स्टॉक्स दाखवते. जेव्हा तुम्ही एखाद्या इंडेक्स फंडात गुंतवणूक करता जी निफ्टी 50 इंडेक्सच्या कामगिरीची प्रतिकृती बनवते, तेव्हा तुम्ही निफ्टी 50च्या सर्व अंडरलाईंग स्टॉक्समध्ये गुंतवणूक करता. क्लिअर नाहीये? थोडंसं थांबा. आता ही इमेज पहा. मुळात जेव्हा तुम्ही निफ्टी 50 इंडेक्सचा मागोवा घेणाऱ्या इंडेक्स फंडात 100 रुपये गुंतवता, तेव्हा होतं असं की तुमच्या नावावर HDFC बँकेत 13.77 रुपीज गुंतवले जातील, 9.56 रुपीज रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये, त्याच्यानंतर 7.87 रुपीज ICICI बँकेत गुंतवले जातील अँड सो ऑन. त्याचप्रमाणे तुमच्या आर्थिक गरजा आणि उद्दिष्टांनुसार तुम्ही Nifty next 50, Nifty mid cap 100 इत्यादींमध्ये गुंतवणूक करू शकता. आता तुम्ही दोनपैकी एका प्रकारे इंडेक्समध्ये गुंतवणूक करू शकता. पहिला मार्ग म्हणजे म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून इंडेक्समध्ये गुंतवणूक करणे. तुम्ही तुमच्या ब्रोकरेज प्लॅटफॉर्मवर जाऊन तुमचे इंडेक्स फंड शोधू शकता. तुम्ही एकतर एक रकमी रक्कम गुंतवू शकता किंवा SIP सुरू करू शकता. तुम्ही नावी निफ्टी 50 इंडेक्स फंड पाहू शकता, जो तुम्हाला ग्रोवर SIP रक्कम किंवा एक वेळ पेमेंट दोन्ही पर्याय देतं. नेक्स्ट आहे ETFद्वारे. ETF किंवा एक्सचेंज ट्रेडेड फंड्स देखील इंडेक्सचा मागोवा घेतात. फरक असा आहे की त्यांचे इक्विटी शेअरसारखे व्यवहार केले जातात. आता तुम्ही ट्रेडिंग खात्यातून कंपनीचे शेअर्स आणलेत का? तुम्ही स्टॉक्स निवडा, क्वांटिटी द्या आणि खरेदी ऑर्डर द्या. ETFची खरेदी आणि विक्री इक्विटी शेअर्सप्रमाणेच केली जाते आणि NSE आणि BSE या स्टॉक एक्सचेंजवर उपलब्ध आहेत. आता जर तुम्हाला शून्यापासून सुरुवात करायची असेल तर तुम्ही शेअर मार्केटमधील गुंतवणुकीचा व्हिडिओ पाहू शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आता हे दोन्ही ऑप्शन्स समान उद्देश पूर्ण करतात, जे आहे संबंधित इंडेक्सचा मागोवा घेणे. पण या दोन्हीपैकी ETFमध्ये सामान्यतः कमी खर्चाचे प्रमाण असते. याचा अर्थ समान इंडेक्सच्या म्युच्युअल फंडाच्या तुलनेत ETFच्या बाबतीत शुल्क कमी असतं. आता सराव म्हणून तुम्ही दोन्ही ऑप्शन्सच्या एक्सपेन्स रेशिओची तुलना करणे आणि अंतिम कॉल घेणे आवश्यक आहे. आता हा एकच घटक आहे का? नाही. डिसिजन केवळ एक्सपेन्स रेशिओवर अवलंबून नसावा. तुम्हाला तुमच्या कम्फर्ट लेवलचाही विचार करावा लागेल. जर तुम्ही कधीही शेअरमध्ये व्यवहार केला नसेल तर म्युच्युअल फंडाद्वारे इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करणे हा एक चांगला पर्याय असेल. दुसरीकडे जर तुम्ही नियमितपणे इक्विटी स्टॉक्सची खरेदी विक्री करत असाल आणि स्टॉक म्युच्युअल फंडाच्या तुलनेत कमी खर्चाच्या प्रमाणात ETF शोधला तर ETFद्वारे गुंतवणूक करणे अधिक अर्थपूर्ण आहे. आता तुम्ही या दोन ऑप्शन्सपैकी कोणता ऑप्शन निवडाल हे मला कमेंट्समध्ये सांगा. सो वरील दोन ऑप्शन्सपैकी इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय घेण्याआधी तुम्ही ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस याची वाट पाहत आहात. मला तुमच्या भावना समजतात, पण तुम्ही अजून थोडंसं थांबा अशी माझी इच्छा आहे. पहिलं, मला इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करताना विचारात घेण्याच्या घटकांबद्दल बोलू द्या. आता इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही कोणत्या घटकांचा विचार केला पाहिजे ते पाहूया. पहिला आहे एक्सपेन्स रेशिओ. वर चर्चा केल्याप्रमाणे तुम्ही इंडेक्स फंडाच्या एक्सपेन्स रेशिओकडे लक्ष दिलं पाहिजे. साधारणपणे इंडेक्स फंडाचे एक्सपेन्स रेशिओ नियमित म्युच्युअल फंडापेक्षा कमी असतं.
कमी एक्सपेन्स रेशिओ म्हणजे तुम्ही तुमच्या अधिक परतावा ठेवता. आता एक्सपेन्स रेशिओ कमी का आहे हे तुम्हाला अद्याप अस्पष्ट असल्यास मी पुढील भागात कारणांबद्दल चर्चा करेन. आता ETFs आणि म्युच्युअल फंड या दोन्हीमध्ये ETFमध्ये सर्वसाधारणपणे समान इंडेक्ससाठी कमी एक्सपेन्स रेशिओ असतं. आता दुसरा घटक आहे इन्व्हेस्टमेंट गोल्स. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तुमची इन्व्हेस्टमेंट गोल आहे. तुम्ही रिटायरमेंटसाठी बचत करत आहात, घराच्या डाऊन पेमेंटसाठी बचत करत आहात किंवा जीवनातील महत्त्वाच्या घटनेसाठी. तुमची उद्दिष्टे तुमची गुंतवणूक धोरण आणि वेळक्षितिज ठरवतील. Index fund short to mid टर्ममध्ये चांगली कामगिरी करू शकत नाही, विशेषतः जेव्हा बाजार अस्थिर असतो. त्यामुळे तुम्ही पुढच्या वर्षी सुट्टीसाठी बचत करत असाल तर हा योग्य पर्याय असू शकत नाही. नेक्स्ट घटक आहे टॅक्स. आता तुम्ही तुमच्या इंडेक्स फंड युनिटची विक्री करता तेव्हा तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स लागू होऊ शकतो. एक गुंतवणूकदार म्हणून तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्सेशन माहीत असणे आवश्यक आहे आणि त्यानुसार इफेक्टिव्ह रिटर्न शोधणे आवश्यक आहे. नेक्स्ट आहे रिटर्न्स आणि फंड परफॉर्मन्स. फंड ट्रॅक करत असलेल्या इंडेक्सच्या ऐतिहासिक कामगिरीचे विश्लेषण करा. भूतकाळातील कामगिरी भविष्यातील परिणामांचे सूचक नसली तरी ते वेगवेगळ्या बाजार परिस्थितींमध्ये फंडाच्या कामगिरीबद्दल अंतर्दृष्टी देऊ शकते. हे तुम्हाला काय अपेक्षित आहे याची एक सभ्य कल्पना देईल. तुमच्या परताव्याच्या गरजांचे मूल्यमापन करा आणि तुम्हाला तुमचे ध्येय गाठण्यासाठी कोणते फंड सर्वात जास्त मदत करतात ते शोधा. नेक्स्ट घटक आहे रिस्क टॉलरन्स. तुमची जोखीम सहनशीलता हा आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे. तुमच्या गुंतवणुकीच्या मूल्यातील संभाव्य चढउतारांच्या कल्पनेने तुम्ही किती आरामदायक आहात. इंडिव्हिज्युअल स्टॉक्सच्या तुलनेत इंडेक्स फंड सामान्यतः कमी जोखीमचे मानले जातात, पण तरीही ते काही प्रमाणात मार्केट रिस्क बाळगतात. पुढील घटक आहे ॲसेट ॲलोकेशन. ॲसेट ॲलोकेशनमध्ये तुमच्या पोर्टफोलिओपैकी किती रक्कम वेगवेगळ्या मालमत्ता वर्गांना, जसे की स्टॉक्स, बॉन्ड्स आणि कॅश यांना वाटप करायचे आहे हे ठरवणे समाविष्ट आहे. जेव्हा तुम्ही इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करता तेव्हा तुमचे मालमत्ता वाटप कसे बदलते किंवा आकार घेते याची तुम्ही मूल्यांकन केले पाहिजे. उदाहरणार्थ, तुमच्या जोखमीच्या आधारावर तुम्ही ठरवलं असलं की तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीपैकी 50% लार्ज कॅप स्टॉक्स आणि म्युच्युअल फंडामध्ये करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही नवीन इंडेक्स फंड निवडता तेव्हा तो तुमचा मूळ निर्णयाशी कसा जुळतो याची तुम्हाला खात्री करावी लागेल. नेक्स्ट घटक आहे इंडेक्स सिलेक्शन. शेवटचा पण महत्त्वाचा घटक म्हणजे तुमच्या गुंतवणुकीच्या उद्दिष्टांसाठी आणि तुमच्या जोखीम प्रोफाईलनुसार योग्य इंडेक्सची निवड करणे आहे. तुम्हाला विविध बाजार आणि क्षेत्रांचे मागोवा घेणारे इंडेक्स सापडतील. तुम्ही अंतिम इंडेक्स तुमच्या उद्दिष्टांशी जुळतो याची खात्री करण्यासाठी रिसर्चवर वेळ द्या. आता तुमच्याकडे इंडेक्स फंड्सबद्दल थोडी क्लॅरिटी आहे. व्हिडिओच्या या शेवटच्या भागात इंडेक्स फंड तुमच्यासाठी आहेत की नाही ते तुम्ही पाहाल. मी इंडेक्स फंडांच्या फायद्यांसह सुरुवात करतो. आता पहिला फायदा आहे diversification through broad market exposure. Diversification aspect लक्षात घेऊन प्रत्येक इंडेक्स तयार केला जातो. तुम्हाला एका इंडेक्समध्ये financial services, information technology, construction, FMCG आणि इतर अनेक क्षेत्रातील स्टॉक्स आढळतील. तुम्ही इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक केल्यावर तुमच्या जोखीम कमी केल्यामुळे तुम्हाला स्टॉक्सच्या व्यापक श्रेणीशी संपर्क साधता येतो. दुसरा फायदा आहे लोअर एक्सपेन्सेस. इंडेक्स फंड इंडेक्सचा मागोवा घेतो. याचा अर्थ फंड मॅनेजरला कंपन्यांचे रिसर्च करण्यासाठी प्रयत्न करावे लागत नाही. पोर्टफोलिओमध्ये कंपनी जोडायची की नाही याबद्दल त्याच्या टीमसोबत कॉल करण्याची गरज नाही. तो निर्णय आधीच घेतला आहे. इंडेक्स फंड चालवण्यासाठी आवश्यक रिसोर्सेस कमी आहेत. गुंतवणूकदार म्हणून तुम्हाला कशी मदत होते? उत्तर सोपं आहे. सक्रियपणे व्यवस्थापित निधीच्या तुलनेत कमी व्यवस्थापन शुल्क, कमी रिसोर्सेस कमी खर्चात अनुवादित करतात. इंडेक्स फंडांना पॅसिव्ह फंड्स म्हणूनही ओळखलं जातं, यात आश्चर्य नाही. अशा प्रकारे तुमच्या पोर्टफोलिओमधून खर्चासाठी कमी रक्कम वजा केली जाते आणि तुम्ही तुमचे अधिक परतावे ठेवता. नेक्स्ट फायदा आहे ट्रान्सपरन्सी. इंडेक्स फंड तुम्हाला ट्रान्सपरन्सी देतात. या विभागात शिकण्यासारखं बरंच काही आहे. इंडेक्स फंड इंडेक्सची प्रतिकृती बनवतात, त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये काय आहे हे तुम्हाला नेहमी माहीत असतं. सक्रिय निधीसह म्युच्युअल फंड व्यवस्थापक रचना बदलू शकतो आणि जर तुम्ही नियमितपणे अंडरलाईंग ॲसेट्सचा मागोवा घेत असाल तरच तुम्हाला बदलांबद्दल माहिती मिळेल. इंडेक्स फंडासाठी इंडेक्सची रचना दरवर्षी दोनदा बदलते आणि ती फॉर्म्युला चालित असते, ज्यामध्ये मॅन्युअल हस्तक्षेप नसतो. नेक्स्ट फायदा आहे कन्सिस्टंट रिटर्न्स. इंडेक्स फंड अनेकदा दीर्घ मुदतीसाठी सातत्यपूर्ण परतावा देतात. त्यांच्याकडे मालमत्तेचा ब्रॉड आणि डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ असल्यामुळे ते मल्टिपल कंपनीज किंवा इश्युअर्समध्ये जोखीम पसरवतात. इंडेक्समधील काही कंपन्यांची कामगिरी खराब असली तरी इतर परतावा संतुलित करून चांगली कामगिरी करू शकतात. जर इकॉनॉमी चांगली कामगिरी करत असेल तर प्रमुख इंडेक्स चांगले काम करतील अशी अपेक्षा आहे आणि तुम्ही तुमच्या गुंतवणुकीवर जास्त परताव्याची अपेक्षा करू शकता. हे जाणून घ्या की सातत्यपूर्ण परताव्याचा अर्थ खात्रीशीर परतावा नाही. तुमच्या फंडाची कामगिरी दिवसाच्या शेवटी अंडरलाईंग स्टॉक्सवर अवलंबून असते. पुढील फायदा आहे टॅक्स बेनिफिट्स. आपण आधी चर्चा केल्याप्रमाणे इंडेक्स फंड पॅसिव्हली व्यवस्थापित केले जातात, म्हणून ते कमी उलाढालीचा आनंद घेतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की दिलेल्या वर्षात फंड व्यवस्थापकाद्वारे काही व्यवहार केले जातात. याचा परिणाम कमी भांडवली लाभ वितरणात होतो, जे युनिट होल्डरला दिले जातात. आता कोणत्याही गुंतवणुकीप्रमाणे इंडेक्स फंड परिपूर्ण नसतात, त्यांचेही तोटे आहेत. तर पहिलं डिसएडव्हान्टेज आहे लिमिटेड अपसाईड पोटेन्शियल. आता कधी कधी फायदा हा तोटाही होऊ शकतो. मॅन्युअल इंटरव्हेन्शनचा अर्थ म्हणजे उच्च परतावा देण्यासाठी कोणताही हस्तक्षेप नाही, त्यामुळे वरची क्षमता मर्यादित आहे. का?
इंडेक्स फंडाचे उद्दिष्ट बाजाराशी जुळणारे असते, त्यामुळे तेजीच्या टप्प्यातही ते लक्षणीय कामगिरी करू शकणार नाही. लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही इंडेक्स फंडात गुंतवणूक करता तेव्हा मंत्र हा असतो, slow and steady wins the race. Out of the box रिटर्नची अपेक्षा करू नका. दुसरा तोटा आहे मिस्ड अपॉर्च्युनिटीज. पुन्हा कोणतेही ॲक्टिव्ह मॅनेजमेंट खर्च कमी करत नसले तरी याचा अर्थ असा होतो की निधी व्यवस्थापक बाजारातील बदलांवर प्रतिक्रिया देऊ शकत नाही किंवा कमी कामगिरी करणाऱ्या क्षेत्रांना टाळू शकत नाही. कंपनी ए ने उत्कृष्ट तिमाही वितरित केले आहेत आणि मॅनेजमेंटला खात्री आहे की कंपनी येत्या तिमाहीत चांगली कामगिरी करेल. या कंपनीला पोर्टफोलिओ जोडून सक्रिय फंड या संधीचा उपयोग करू शकतात, पण पॅसिव्ह किंवा इंडेक्स फंडासह कोणतेही सक्रिय व्यवस्थापन होत नाही. तिसरा तोटा आहे inclusion of poor performing stocks. आता दुसरी समस्या म्हणजे खराब कामगिरी करणाऱ्या समभागांचा इंडेक्समध्ये समावेश करणे. वाईट कंपन्या देखील इंडेक्सचा एक भाग आहेत आणि तुम्हाला ते तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवावे लागतील. गेल्या एका वर्षात 27 सप्टेंबरपर्यंत निफ्टी 50ने जवळपास 17% परतावा दिला आहे. पण आपण इथे पाहू शकता की निफ्टी 50मध्ये उच्च नकारात्मक परतावा असलेले काही स्टॉक्स आहेत. जेव्हा तुम्ही इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करता तेव्हा हे कमी कामगिरी करणारे स्टॉक्स तुमच्या पोर्टफोलिओचा भाग बनतात आणि त्याबद्दल तुम्ही फार काही करू शकत नाही. आता इंडेक्स फंडाबद्दल तुमचं काय मत आहे? अनेक गुंतवणूकदारांसाठी इंडेक्स फंड हा गुंतवणुकीचा एक उत्तम पर्याय आहे, त्यांचे डायव्हर्सिफिकेशन, लोअर कॉस्ट आणि ट्रान्सपरन्सी यामुळे. पण ते higher returns or active management शोधत असलेल्यांना अनुकूल नसतील. आता तुम्ही इंडेक्स फंडात गुंतवणूक करावी का? खरं सांगायचं तर या प्रश्नाचं कोणतंही युनिव्हर्सल आन्सर नाही, म्हणून मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला तुमची आर्थिक उद्दिष्टे आणि तुमची जोखीम सहनशीलता यावर परत जावं लागेल. आजच्या इंडेक्स फंडावरील व्हिडिओसाठी एवढंच. मला आशा आहे की तुम्हाला ही व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटली असेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या व्हिडिओला तुमच्या मित्रांसह शेअर करा. आणि लक्षात ठेवा, गुंतवणूक करणे हा एक प्रवास आहे, त्यामुळे फायनान्स वर्ल्डच्या अधिक इन्साईटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.